आज तुम्ही इथं किती वर्षापासून येत आहे आणि आज इथं येत असताना मला वाटतं गेले तीन चार दिवसापासून कंटिन्यू माल आपला चालू आहे.
हा, तीन चार दिवस.
तर आज ज्यावेळेस आपला दोनशे वीस रुपये किलो एक नंबर जातोय आणि खाली मला वाटतं गोटी शंभर रुपयापासून वरती एकशे पन्नास रुपये, त्याच्यानंतर एकशे सत्याहत्तर, त्याच्यानंतर दोनशे वीस रुपये असा माल ज्यावेळेस विकतोय त्यावेळेस आपल्याला जाग्यापेक्षा आणि मार्केटमध्ये त्या दोन्हीची काय तफावत वाटली आणि इतक्या तीन वर्षापासून मार्केटमध्ये येत असताना त्या मार्केटचा अनुभव तुमचा काय?
पहिलाच टाइम आहे माझा का, त्याच्यामुळे काय सांगता येणार
गेल्या वर्षी दो, दोन टाइम पण आलते ना तुम्ही?
नाही.
आपला माल आला होता. तुमचा होता, तुमचा म्हणजे ह्यांचा माल होता, तुम्ही आता या वर्षी पहिल्यांदा आले.
हा,
या वर्षी पहिल्यांदा.
म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही या मार्केटला नव्हते आले, ह्या वर्षी पहिल्यांदा येत असताना मला वाटतं आजच तुम्ही मार्केटला आले, काल परवा नव्हते आले.
नाही नाही. हा, पहिली धाव. नाही ना, परवापासून.
तुम्ही स्वतः नव्हते ना?
हा,
तुम्ही भेटले होते, पण हे स्वतः नव्हते, हे स्वतः मला भेटले नव्हते, पण आजच माझी भेट आज भेट झाली.
आज भेट झाली.
रात्रीपासून सकाळपर्यंत काय अडचण वाटली का तुम्हाला?
नाही.
काहीच वाटलं नाही. तुमचा जसा माल आहे त्या मालाप्रमाणे तुम्हाला मोल नक्की मिळाला. आज तुम्ही तुम्ही सुद्धा यांच्यासोबत येत असताना कधी तुमची ओळख सांगा यांची आणि तुमचा काय अनुभव आहे गेल्या तीन वर्षापासून तुम्ही स्वतःचाही माल विकताय आणि तुमचं नाव
आमचे राजे ते त्यांचा माल एक नंबर क्वालिटी. या वर्षी पहिल्यांदा केलं. आम्ही दरवर्षी माल विकतोय. पुढच्या वर्षी दोनशे पन्नास रुपये किलो जायचं विकला आम्ही. याच्या आधी पण असा विकला होता. जागेवर देण्यापेक्षा यांचा भरपूर तफावत आहे.
काल परवा काल परवा एकशे नव्वद, एकशे पंच्याण्णव, एकशे ऐंशी रुपयापर्यंत माल विकला होता. आज आपण जर बघितलं तर मालही चांगला आहे आणि साईजही मालाची चांगली आहे. आज आज दोनशे वीस रुपयापर्यंत माल जातोय. शेतकरी बांधवांना एकच सांगेल, मार्केट हे वाढतं आहे, चांगल्या मालाचे रेट हे चांगलेच राहणार आहेत. फक्त हलके फुलके जर माल असेल किंवा तेले असेल, टिपके असेल, अशा प्रकारच्या मालाला थोडंफार नक्की डिमांड कमी कमी अधिक आपल्याला जाणवेल. पण चांगल्या मालाचं डिमांड आजही मार्केटमध्ये चांगलं आहे. जागेवरती चांगले गिराईक आहेत घेणार आहे, पण शेवटी
जागे जागेवर जे होते त्यापेक्षा वीस ते बावीस रुपये आम्हाला एक्स्ट्रा मिळत आहे.
जागेपेक्षा वीस रुपये तुम्हाला एक्स्ट्रा मिळाले.
हा,
जागेवरती ह्याच्यापेक्षा कमी रेटने मागितलेला होता.
याच्यापेक्षा कमी रेट मागितला.
वीस रुपये जर आपण बघितलं तर कॅरेट मागे साधारण आपले म्हणते चारशे चारशे रुपयाचा फरक पडला.
चारशे रुपये, चारशे रुपये. आमच्या मालाची जो नासधूस आहे ती वेगळीच आहे आज.
चारशे रुपयाचा कॅरेट. आज दोन लट होते तुमचे, दोन पिकअप होते.
हो, दोन दोन गाड्या आल्या.
असं वाटलं का की चांगला माल मार्केटमध्ये जास्त आला म्हणून रेट कमी मिळाला?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
जागेवर सरलॉट घेतात ना, जागेवर सरलॉट घेतात. मार्केटमध्ये आता बऱ्याच शेतकऱ्यांची मानसिकता असते की जास्त माल आहे मग मार्केटमध्ये रेट मिळणार नाही. पण आज दोन लॉट होते, घेणारा ग्राहकही त्या प्रमाणात आपल्याकडे उपलब्ध आहे, मालही भरपूर आहे, ग्राहकही घेणारे भरपूर आहे.
नाही नाही,
तुमच्यासारखे असंख्य शेतकरी आमच्या केडी चौधरीवरती प्रेम करणारे पण शेतकरी असंख्य आहेत आणि तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी माल घेऊन येता.
आज
आम्ही खरं तर आमचा प्रयत्न शंभर टक्के करतो की तुम्हाला जास्तीत जास्त रेट कसा मिळेल, जसा माल आहे त्याप्रमाणे तुम्हाला मोल भेटतो.
जसा माल जसा माल तसा मोल, दररोज आज माल मालाची आवक आज आता बाराशे कॅरेट जास्त आहे, उद्या पण रेट जास्त मिळाला आहे.
रेट तरी तुम्हाला नक्कीच जास्त मिळेल.
सत्तर ते ऐंशी व्यापारी असल्यामुळे मालाला
शेवटी प्रत्येक क्वालिटीचा ग्राहक या ठिकाणी उपलब्ध आहे. तुमचं डॅमेज म्हणा, तुमचा हलका माल म्हणा किंवा तुमचा चांगला क्वालिटीचा माल म्हणा, या प्रत्येक क्वालिटीचा ग्राहक या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे मग तुम्ही मार्केटमधून कुठला तरी माल आणता
बरोबर. आणि जो आमचा डॅमेज माल होता तो दुप्पट विकला गेला आहे.
तर पस्तीस रुपये मला वाटतं तेहतीस रुपये किलो ते डॅमेज विकले गेलं.
हा, दुप्पट.
म्हणजे चांगल्या मालाचं डॅमेज सुद्धा त्याच पद्धतीने विकणार आहे.
बरोबर.
आता काही डॅमेज समजा पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपयापर्यंत विकतं, पण चांगल्या मालाचं डॅमेज असतं ते तीस रुपये, तीस रुपये.
पाच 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 रुपये दाना खोलने में सभी दाना किंमत नाही देना, गिराइक को दिखाई
बरोबर बरोबर
कलर तो दाना को थोड़ा पड़ेगा ना, दाना कलर पाहिजे ना, ते थोडी ते दाणे कोवळे कोवळे कोवळे.
नक्कीच दाणे थोडेसे कच्चे कोवळे माल असतात तर ते.